दोन हजार एक मध्ये जम्मू काश्मीरच्या भारतीय सैन्याच्या कारवाईत एका काश्मीरी तरुणाचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या भावाने सैन्याचा बदला घेण्याचा निर्णय घेतला. त्याने सैन्याकडून बदला घेण्यासाठी शक्य तितके प्रयत्न केले, पण त्याला हे लक्षात आलं की इंडियन आर्मीचा बदला घ्यायचा असेल तर त्याची मदत हे दहशतवादी कमांडर्स करू शकतात. त्यामुळे त्याने हिजबुलच्या कमांडरला हाताशी धरण्याचा प्रयत्न केला. तीन वर्षात त्याने लोकल कमांडरशी आपली ओळख वाढवली. हा तरुण होता इफ्तिकार भट. इफ्तिकार एक असा तरुण होता जो भारतीय सैन्याकडून बदला घेण्यासाठी काहीही करायला तयार होता. या तरुणाने काश्मीर खोऱ्यातले हिजबुल मुजाहिद्दीनचे कमांडर abu torara आणि abu sabjaar यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि काहीच दिवसात त्याने इंडियन आर्मीच्या विरोधातला आपला प्लॅन त्यांना सांगितला, ज्यामुळे ते थक्क झाले. त्याचा हा प्लॅन इतका परफेक्ट आणि अचूक होता की त्यात जास्तीत जास्त भारतीय सैनिक मारले जाऊ शकत होते. त्यामुळे त्याला पुढच्या ट्रेनिंगसाठी पाकिस्तानला नेण्यात आलं, कारण त्या तरुणाने त्या दहशतवाद्यांचा विश्वास जिंकला होता. जोपर्यंत आर्मी चेकपॉईंटवरच्या भारतीय सैन्यावर हल्ला करत नाही तोपर्यंत मी मूळ गावाला परत जाणार नसल्याचंही त्याने त्या दहशतवाद्यांना पटवून दिलं. त्यानंतर दहशतवाद्यांनी त्याला आपण अंडरग्राऊंड होणार असल्याचं सांगितलं, जेणेकरून हत्यारं आणि हल्ल्यासाठीचं सामान जमा करता येईल. तोरारा आणि सबजारनं या इफ्तिकारसाठी ग्रेनेडची व्यवस्था केली आणि जवळच्या गावातनं आणखीन तीन दहशतवादी त्याच्या मदतीसाठीही दिले. एका दिवशी तोरारा आणि सबजार एका गुप्त ठिकाणी बसून सूर्यप्रकाशाचा आनंद घेत होते. आतमध्ये इफ्तिकार कहवा बनवत होता, म्हणजे एक काश्मीरी ड्रिंक. मग सबजारच्या मनात आलं की हा इफ्तिकार आहे तरी कोण, कारण इतके दिवस झाले पण इफ्तिकारबद्दल त्याच्या नावाशिवाय आपल्याकडे दुसरी काही माहिती नाहीये. तेव्हा इफ्तिकार कहवा घेऊन बाहेर आला. त्याने तोरारा आणि सबजारला दोन ग्लासात कहवा दिला आणि स्वतःसाठी एका ग्लासात कहवा घेऊन तो खाली बसला. मग सबजारने इफ्तिकारवर संशय घेऊन विचारलं की तू कोण आहेस? हे ऐकून इफ्तिकारने खांद्यावर लटकवलेली रायफल जमिनीवर टाकली आणि म्हणाला, भाईजान, जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर मला गोळी घाला, पण हा प्रश्न विचारू नका. हे ऐकून दोघांनाही थोडा धक्काच बसला. त्यानंतर सबजार काहीतरी बोलण्यासाठी तोरारकडे वळला, तेव्हा इफ्तिकारने आपली पिस्तूल काढली आणि आधी सबजार आणि मग तोरारच्या बरोबर कपाळावर गोळी मारली आणि दोघांचाही खात्मा केला. हा इफ्तिकार म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून Indian Army one para special फोर्सचे ऑफिसर major mohit sharma होते. जम्मू काश्मीरमध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचा प्रभाव इतका वाढला होता की त्याला कंट्रोल करणं गरजेचं होतं. यासाठी इंडियन आर्मीने एक मिशन ठरवलं, ज्याची जबाबदारी मेजर शर्मा यांना दिली गेली. मेजर शर्मा हे मिशनसाठी तयार झाले. त्यांनी दाढी आणि केस वाढवले, पठाणी सूट घातला आणि काश्मीरी फ्लुएंट बोलण्यासाठी प्रभुत्व मिळवलं आणि इफ्तिकार भट म्हणून त्यांनी दहशतवाद्यांमध्ये सामील होण्याचा कट रचला. पण हे मिशन काही सोपं नव्हतं. काही चूक झाली असती तर त्यांचा जीवही गेला असता. रात्रीच्या सिक्रेट मीटिंग्स, शस्त्रास्त्रांचं सिक्रेट ठिकाण आणि दहशतवादी कमांडरांचं प्लॅनिंग अशा सगळ्या बारीक गोष्टी त्यांनी नीट पाहिल्या आणि आता वेळ येताच abu torara आणि सबजारचा त्यांनी गेम केला होता. major mohit sharma हे मूळचे हरियाणातल्या रोहतकमधले होते. मोहित यांनी बारावी नंतर एनडीएची परीक्षा दिली होती.
त्यांनी इंजिनिअरिंगलाही ॲडमिशन घेतलं होतं, पण त्यांनी नंतर इंजिनिअरिंग सोडून एन डी एमध्ये प्रवेश केला. पुढे mohit sharma यांची वन पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये निवड झाली. प्रोबेशन पूर्ण केल्यानंतर त्यांनी अनेक कठीण ऑपरेशन पूर्ण केले. एकवीस आठ दोन हजार आठ मध्ये मेजर मोहित यांच्या युनिटला कुपवाड्याच्या जंगलात काही दहशतवाद्यांच्या घुसखोरीची माहिती मिळाली होती. जेव्हा ते त्यांच्या टीमसोबत तिथे पोहोचले, त्यांच्यात आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. या चकमकीत मेजर मोहितच्या सैन्यावर तीन बाजूंनी गोळ्या झाडण्यात आल्या. अशा परिस्थितीतही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी आधी आपल्या दोन साथीदारांना वाचवलं. या दरम्यान त्यांनी दोन दहशतवाद्यांनाही गोळ्या घातल्या, पण याच दरम्यान major mohit sharma यांच्या छातीत एक गोळी लागली. मेजर मोहित तरीही हारले नव्हते. त्यांनी आणखीन दोन दहशतवाद्यांना मारलं, पण गोळी लागल्याने major mohit sharma यांचा जीव वाचू शकला नाही. त्यांच्या या कामगिरीसाठी त्यांना मरणोत्तर अशोक चक्र प्रदान करण्यात आलं होतं. यामुळे major mohit sharma यांनी जरी या जगाचा निरोप घेतला असला तरी आपल्या या हिमतीमुळे आणि धैर्यामुळे ते अजरामर झालेत.